पहलगाममधील दहशतवादी हल्ला प्रकरणी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या पथकाकडून उपचार केले गेले. डॉक्टर अनिल साखरे आणि डॉक्टर मंजू खंडागळेंनी उपचार केलेले आहेत. पहलगाममध्ये हल्ला झाला होता, त्यानंतर अनेक या ठिकाणी जखमी झाले होते. या जखमींवर या दोन डॉक्टरांनी उपचार केले. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या पथकाकडून हे उपचार करण्यात आले. तर डॉक्टर अनिल साखरे आणि डॉक्टर मंजू खंडागळे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहूयात.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी बैसरन खोऱ्यात जो हल्ला झाला होता त्यावेळेस IMA म्हणजे इंडियन मेडिकल असोसिएशनचे काही डॉक्टर आहेत, त्यांची टीम आहे, ती त्या ठिकाणी मदत करत होती आणि ते डॉक्टर आज आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर अध्यक्ष आहेत संतोष सर. संतोष सर, काय सांगाल, नेमका अनुभव काय आहे?
मला ह्या गोष्टीचा फार अभिमान वाटतो की माझे IMAचे दोन डॉक्टर, डॉक्टर अनिल साखरे आणि डॉक्टर मंजू खंडागळे हे तिथे जाऊन सर्व्हिसेस देत होते. थोडे थोडके नाही तर 500 ऑपरेशन्स ते इथे करून आलेले आहेत.
बरं सर, तुम्हाला विचारतोय, आपलं नाव आणि आपला एकंदरीत तिथला अनुभव होता जो आपण तिथे त्या लोकांची सेवा करत होता, थोडासा जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना सांगा.
हा, मी डॉक्टर अनिल साखरे, मी स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. आम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये काम करत असताना 4 वाजता अशी बातमी आली की पहलगामला हल्ला झाला. पण आधी असं बातमी आली की एक जण मृत्यूमुखी, तेवढं सिरियसनेस नव्हतं. पण जशी बातमी वाढायला लागली तसं प्रशासनामध्ये सुद्धा थोडीशी गडबड व्हायला लागली आणि आम्हाला असं सांगण्यात आलं की तुम्ही लिस्ट शक्यतो लवकर पूर्ण करा आणि रेस्ट हाऊसला तुम्ही जा.
तिथल्या लोकांचे नेमके काय जे आर्थिक किंवा जे काय कसे त्यांचे तब्येतीबद्दलचे प्रश्न आहेत ते तुम्ही कसे काय सोडवताय आणि त्यासाठी हे कधीपासून तुमचं काम चालू आहे?
हे तर आधी सर्वे झाला होता आणि तिथल्या गव्हर्नमेंटनी त्याच्यासाठी त्यांचं लोकल लीडर्स वगैरे ते सगळेजण मिळून त्यांनी तिथल्या मेडिकल संस्थेनी वगैरे मिळून ते सगळं सॉर्ट आउट केलेले होते. पेशंटची लिस्ट होती आणि आम्ही गेल्यानंतर मग त्या त्या सगळ्या पेशंट्सला ज्यांना फिटनेस आहे ते सगळे आम्ही आदल्या दिवशी सगळ्यांचं चेक वगैरे करून आम्ही नेक्स्ट डे त्यांचं ऑपरेटिव्ह ठरवायचो.
तिथल्या लोकांची काळजी घेण्यासाठी हे लोक इंडियन मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर ते सतत नेहमी सहकार्य करत असतात, प्रयत्न करत असतात. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुखसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.